वाघोली पोलीस स्टेशन, पुणे शहर. दिवसा घरफोडी करणारे सराईत आरोपी यांना केले जेरबंद. माननीय वरिष्ठांना दिलेल्या सूचनाप्रमाणे वाघोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 224/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305, 331(3), 317(2), 317(4), 3, 5 प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस अंमलदार समीर भोरडे व पांडुरंग माने यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमीच्या आधारे दाखल गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील सराईत आरोपी नामे सचिन भीमराव पाटील, वय वर्ष 35, राहणार साई पार्क, ढवळे रेसिडेन्सी, भारत फोर्स जवळ, बी टिकवडे रोड, पुणे यास ताब्यात घेऊन तपास केला असता त्याच्याकडे दुचाकी गाडी व 37 ग्राम सोन्याचे दागिने मिळाले असून त्याने त्याचा मित्र राजू मल्लप्पा नायकवडे, वय वर्ष 29, राहणार अस्मिता शाळा शेजारी, उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे याच्या साथीने वाघोली हडपसर भागात वेगवेगळ्या ठिकाणी दिवसा घरफोडी चोरी करून चोरीचे सोन्या चांदीचे दागिने आरोपी राजू मल्लप्पा नायकवडे यांना आठवणीवाला कारागीर श्रीवंत उत्तमराव काटकर, वय वर्ष 35, राहणार सराफाळी, उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे यास विकले. ते श्रीवंत काटकर याने सोना चांदी वितळून लगड केली. त्यापैकी 740 ग्रॅम चांदीची लगड त्याच्याकडे मिळून आली, ती जप्त केली आहे. सोन्याची लगड सोन्याच्या मारुती रविवार पेठ येथील इसम घनश्याम रामरतन वर्मा, वय वर्ष 48, राहणार गल्ली नंबर 9, न्यू इंग्लिश शाळेजवळ, ससाणेनगर, हडपसर, पुणे यास त्याने दुकानात विकली आहे. तपास पथक प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल यांनी आरोपी 1 ते 4 यांना अटक करून त्याच्याकडून 37 ग्रॅम सोने, 740 ग्रॅम चांदी, कॅश, एक दुचाकी असा एकूण 4,33,226 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास दरम्यान हडपसर व वाघोली पोलीस स्टेशनकडील एकूण 9 गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 पुणे शहर सोमय मुंडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग पुणे शहर श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वाघोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे, पोलीस निरीक्षक आसाराम शेटे यांना सूचनाप्रमाणे तपास पथक पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, सह पोलीस फौजी रमेश साबळे, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोरळे, प्रदीप मोटे, समीर भोरडे, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, मंगेश जाधव, राजाराम अस्वले, शिवाजी सालके, शिवाजी चव्हाण, प्रीतम वाघ यांनी केलेले आहे. Jan Hakka Times उपसंपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.